yawal येथील police ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून प्रदीप ठाकूर यांनी पदभार स्वीकारला आहे. येथील पोलीस निरीक्षक यांची बदली झाल्यानंतर येथील पोलीस निरीक्षकांचे पद हे रिक्त होते. तेव्हा गुरुवारी रात्री 10 वाजून 47 मिनिटाला पोलीस निरीक्षक म्हणून प्रदीप ठाकूर यांनी आपल्या पदाची सूत्रे हाती घेतली आहे. yawal पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांची येथून बदली झाल्यानंतर पोलीस निरीक्षक पद हे रिक्त होते. तेव्हापासून सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये हे पदभार स्वीकारून होते. मात्र आता yawal पोलीस ठाण्याला कायम पोलीस निरीक्षक म्हणून प्रदीप ठाकूर यांनी पदभार स्वीकारला आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर हे यापूर्वी अमरावती येथे पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते. आता yawal पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला असून आपण कायदा आणि सुव्यवस्थेसाठी सतत प्रयत्नशील राहू, पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेऊ, असे प्रसंगी त्यांनी सांगितले. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.